नमस्कार, मी निवृत्ती मंडलिक, लोकशक्ती न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण ही प्रगतशील शेतकरी सचिन घोडेकर यांची मुलाखत घेण्यासाठी घोडेगावमध्ये आलेलो आहोत आणि त्यांनी स्ट्रॉबेरीचं उत्पादन घेतलेलं आहे, त्याबद्दल ते सविस्तर अशी आपण ही माहिती घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
किती एकरी तुम्ही स्ट्रॉबेरीची लागवड केलेली?
एकरी 1-2 एकर, 1.5 ते 2 एकर लागवड केलेली आहे आपण स्ट्रॉबेरीची.
एकरी किती रोपं लागतात स्ट्रॉबेरी?
एकरी 25,000 रोपं लागतात स्ट्रॉबेरीची.
स्ट्रॉबेरी लागवडीला किती खर्च होतो एकरी?
एकरी 3.5 लाख रुपये खर्च येतो स्ट्रॉबेरीला.
आपण जी काही स्ट्रॉबेरी लागवड केलेली आहे त्या लागवडीनंतर त्याचं उत्पादन किती दिवसात येतं आणि किती रुपये उत्पादन भेटतं?
याचं उत्पन्न चालू व्हायला एक 45 दिवसात चालू होतं आणि एकरी नेट प्रॉफिट हा 5 ते 6 लाख रुपये राहतो.
5 ते 6 लाख रुपये एकरी उत्पादन याच्यातून निघतं.
हो.
कधी कधी लॉस, हवामानाचा काय परिणाम होतो का स्ट्रॉबेरीवर?
हो, वातावरणानुसार थोडाफार होतो, प्रॉफिट मध्ये थोडंफार कमी जास्त होतं, पण बऱ्यापैकी मार्केटमध्ये चांगली मागणी असल्यामुळे स्ट्रॉबेरी पीक हे परवडतं.
स्ट्रॉबेरी पिकाची मार्केटिंग साठी तुम्हाला काय कंपन्यांची ऑफर असते का?
स्ट्रॉबेरी पीक हे आपण मॉलला देत असतो, त्याचप्रमाणे काही माल हा लोकल विक्रीसाठी देत असतो.
किती किलो जातो माल?
जवळजवळ 300 ते 400 किलो माल जातो एकरी.
किलो माग किती रुपये भेटतात?
किलो मागे आपल्याला 200-250 रुपये रेट राहतो किलोला.
मॉलमध्ये?
मॉलमध्ये आणि लोकल मार्केटला 150 ते 200 रुपये मार्केट राहतं.
स्ट्रॉबेरी काय रोगराई वगैरे येते का?
हो, त्याच्यावर एक मर रोगीचा प्रादुर्भाव होतो, त्याचप्रमाणे लाल्या ह्या रोगाचा प्रादुर्भाव होतो जास्त करून.
शेवटी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता स्ट्रॉबेरी लागवड?
स्ट्रॉबेरी हे नवीन पीक आहे आपल्याकडं, परंतु नवीन नवीन पीक घेऊन आपण शेतीमध्ये प्रगती जर करायची असेल तर पारंपरिक शेतीला सोडून थोडं नवीन पद्धतीने जर वाटचाल केली तर शेतीमध्ये प्रॉफिट हा चांगल्यापैकी राहू शकतो.
तर अशा रीतीनं प्रगतशील शेतकरी सचिन घोडेकर सरांची आपण मुलाखत घेतलेली आहे. ते स्ट्रॉबेरी लागवडीमध्ये त्यांनी चांगल्या रीतीने ते मेहनत घेतात. एकरी ते सांगतात की एकरी ते 8 ते 9 लाख रुपये ते एकरी उत्पादन स्ट्रॉबेरीतून घेतात. जरी खर्च 2-3 लाख रुपये झाला तरी कमीत कमी बेनिफिट 7 लाख रुपये स्ट्रॉबेरी पिकातून राहतं असं त्यांचं मत आहे. आणि ते जवळपास 11 वर्षापासून स्ट्रॉबेरीची लागवड करतात असं पण ते सांगतात. अशा रीतीनं सर्व शेतकऱ्यांनी स्ट्रॉबेरी पिकाची जर लागवड केली तर नक्कीच त्यांना त्यातून फायदा होईल, चांगल्या रीतीने त्यांचं अर्थकारण सुधरण आणि समृद्ध असा भारत देश होईल, समृद्ध असा शेतकरी होईल. धन्यवाद.